हिंगणा तालुक्यात देवळी-सावंगी सर्कलमध्ये ZPसाठी महेंद्रभाऊ गोरामन यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. हिंगणा तालुक्यातील देवळी सावंगी सर्कलमध्ये सध्या एकच नाव चर्चेत आहे, महेंद्रभाऊ गोरामन. स्थानिक समाजकारणात सक्रिय, तरुणांमध्ये लोकप्रिय आणि जनतेच्या समस्यांवर नेहमी अग्रभागी असलेले महेंद्रभाऊ आता जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी चर्चेत आले आहेत. ST कॅटेगरीतून येणारे महेंद्रभाऊ यांनी शिक्षणात ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण घेतले असून सामाजिक कार्य आणि जनसंपर्क या दोन्ही क्षेत्रात त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. गावातील पायाभूत सुविधा, शिक्षण, रस्ते आणि युवकांच्या रोजगाराच्या संधी या विषयांवर त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. त्यामुळे देवळी सावंगी सर्कलमधील जनतेचा त्यांच्याबद्दल विश्वास अधिक दृढ झाला आहे. स्थानिक राजकारणात अनेक नेत्यांची नावे चर्चेत असताना महेंद्र भाऊंची लोकप्रियता आणि त्यांचा जमिनीशी असलेला थेट संपर्क त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवतो. आगामी निवडणुकीत त्यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यास स्पर्धा चुरशीची होणार अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.